खरं म्हणजे आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जै, जयंतीचं औचित्य साधून आज सिडकोने सर्वसामान्य लोकांसाठी एकवीस हजार तीनशे नव्याण्णव घरांची सोडत काढली दीड लाख अर्ज आले होते आणि म्हणून अतिशय उत्तम क्वालिटीची घरं शिडको करते आहे आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये नागरिकांना ही घरं मिळत आहेत अगदी रेल्वे स्टेशन आहे बसस्टँड आहे त्याच्या बाजूला जसं आपण वॉक टू वर्क म्हणतो तशा आणि एअरपोर्टच्या अगदी आजूबाजूला असलेल्या सगळ्या सोसायट्या आहेत आणि यामध्ये आज एकवीस हजार लोकांना घरं मिळाली त्यांच्या घरात स्वप्न आज पूर्ण झालं आहे त्यामुळे मी सिडकोचे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो अतिशय ट्रान्सपरन्सी आहे यामध्ये लोकांच्या समोरच लॉटरीची सोडत काढली आणि म्हणून म्हाडाची लॉटरी असेल सिडकोची लॉटरी असेल त्याच्या संपूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे क्वालिटीची ही घरं आज मिळालेली आहेत आता पुन्हा ज्यांना घरं आज मिळतील त्यांचं मी अभिनंदन केले शुभेच्छा दिले ज्यांना घरं मिळणार नाही त्यांच्यासाठी पुढच्या तीन आठवड्यामध्ये आम्ही पुन्हा लॉटरी काढणार आहोत त्यामुळे त्यांनाही घर मिळतील आणि अशा प्रकारचे पूर्ण करणारी शिडको त्या ठिकाणी साधून त्यांनी मोठा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे मी आता नगरविकास मंत्री आणि गृहनिर्माण मंत्री आहे त्यामुळे गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून नवीन धोरण आम्ही आणतोय त्यामध्ये परवडणारी घरं परवडणारी भाड्याची म्हणजे अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग वर्किंग वुमन हॉस्टेल्स म्हणजे त्यांच्यासाठी घरं स्टुडंट हॉस्टेल्स त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी घरं गिरणी कामगारांसाठी घरं पोलिसांसाठी घरं आणि त्याचबरोबर जे रोज डबेवाले फिरतात मुंबईमध्ये त्या डबेवाल्यांसाठी देखील घरा असा त्याच्यामध्ये अंतर्भाव असलेली एक नवीन पॉलिसी आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये दे क्लस्टर डेव्हलपमेंट ही एक नवीन पॉलिसी आम्ही आणतोय कारण सिटी विद इन डेव्हलप सिटी अशा प्रकारची आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरांचा सप्लाय सुरू होईल आणि त्यामुळे डिमांड आणि सप्लाय याचं मॅच होईल आणि परवडणारी घरं लोकांना मिळतील आणि चांगल्या आ... क्वालिटीची मिळते मुंबई कालपासून आपण हाती घेतलेला आहे मात्र गेल्या तेरा पासून आपली मुंबईतली कार्यकारणी बरखास्त आहे काल विलंब होतोय आणि अरे बाबा काही बरखास्त नाही त्या नह कार्यकारणीचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मुलाखती सुरू आहेत आणि मुलाखती आणि त्यामध्ये सर्व पदाधिकारी नेमले राहुल गांधी केलेलं आहे राहुल गांधी राहुल गांधी केलेलं आहे राहुल गांधी ट्विट केलेलं आहे महाराजांना श्रद्धांजली अरे बाबा आता ते जाऊ दे ना पुलाखालून खूप पाणी गेलं निघू राहुल गांधी आता आपण पुढे गेलो आहे राहुल गांधी राहुल गांधींनी महाराजांना श्रद्धांजली वाहिलेली आहे इकडे महाराष्ट्र जयंती उत्सव साजरा करत असतात खरं म्हणजे तले तले हे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच परंतु तमाम महाराष्ट्रातल्या देशातल्या शिवभक्तांचा अपमान आहे कारण हे बघा जाणीवपूर्वक ही सगळी वक्तव्य होत असतात हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा अपमान करण्याचा जाणीवपूर्वक हेतू सावरकरांचा वारंवार अपमान करणारे आता छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत यांची मदत गेली हे चुकून झालेलं नाही हे स्लिप ऑफ टंक नाही आणि म्हणून त्यांनी त्यांची हे निंदाजनक वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी माफी मागितली छत्रपती आज शिवाजी महाराज देशमे महाराष्ट्र मे शिवजयंती मना है सब लोग और सभी शिव भक्त लाखों करोड़ जो है आज छत्रपति शिवाजी महाराज की जयंती मना रहे हैं तरफ राहुल गांधी जी ने जो उनका बयान आया है श्रद्धांजलि वाला बहुत ही अपमानजनक है ये सिर्फ छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान नहीं तमाम शिव भक्त लाखों करोड़ों शिव भक्तों का अपमान है ये महाराष्ट्र का अपमान है ये जानबूझकर ऐसे स्टेटमेंट करते नहीं है मेरे ख्याल से और इसलिए ये वो सावरकर जी का कई बार चुके उनकी तो ये छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान करने की हिम्मत तक बढ़ गई है इसलिए उन्होंने इस गलती के लिए माफी मांगनी चाहिए का, काफी ज्यादा प्रशंसा मिली है महाराष्ट्र तो के, के लिए तो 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 हैं और हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हुआ है उसको उन्होंने फिल्मी टॉर्चर के पहले आज स्टैम्पेड हुआ उस पर बात नहीं कर रहे हैं आप मान छत्रपति धर्मवीर संभाजी महाराज ये बहुत ही स्वाभिमानी थे अपने धर्म के लिए उन्होंने अपनी जान तक बख्शी जान तक गवाई और फिर भी हमारे देश का अभिमान स्वाभिमान नहीं छोड़ा उन्होंने उनका हलाल कर गया क्या? उनको उनको कितना अत्याचार हुआ कितना उनका आँखें निकाली उनकी जीप काट दी जबा काट दी, ऐसे उनकी हालत जिसने की है आ, उसका वर्णन ये छावा चित्रपट में होगा तो निश्चित रूप से मैंने अभी देखा नहीं है मैं भी वो मूवी जरूर देखूंगा महाराष्ट्र के महापुरुषों का देखते हैं महाराष्ट्र के महापुरुषों का अपमान करने वालों की मैं कड़ी निंदा करता हूँ उनका निवेदन करता हूँ अब उन्होंने तमाम शिव भक्तो की माफी माग